आणि या बुलेटिनची सुरुवात राजकीय बातमीनं करणार आहोत. महायुतीमधून बाहेर पडण्याच्या प्रश्नावर Bachchu Kadu यांनी आता मोठं विधान केलंय. अधिवेशन झाल्यावर सीएम समोर आमचे मुद्दे मांडणार असल्याचं Bachchu Kadu म्हणाले. तर 10 ते 12 आमदारांचा गट शेतकऱ्यांसाठी असावा असं देखील Bachchu Kadu यांनी म्हटलेलं आहे. शेतकरी दिव्यांगांसाठी आमचे मुद्दे मान्य झाले तर चांगलंच आहे आणि जर मुद्दे मान्य झाले नाही तर वेगळं लढणार असल्याचा इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय. शेतकरी आणि दिव्यांगांच्या बाजूने निर्णय घ्यावा असं देखील Bachchu Kadu यांनी म्हटलेलं आहे. मेन मुख्य म्हणजे जर मुद्दे मान्य झाले नाही तर Bachchu Kadu यांनी वेगळं लढण्याचा इशारा दिलेला आहे. आत्ताची या क्षणाची आपण सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी पाहतोय, ती म्हणजे Bachchu Kadu यांनी महायुतीकडे मागणी केलेली आहे. बच्चू कडूंनी महायुतीवर मोठं विधान केलेलं आहे. अधिवेशन झाल्यावर मुख्यमंत्र्यांसमोर मुद्दे मांडणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि जर हे मुद्दे मान्य झाले नाही तर आम्ही वेगळं लढू असा इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय.
आमचं असं म्हणणं, हा तिसऱ्या पर्यायापेक्षा आमचं असं मत आहे का शेतकरी म्हणून आपण आलो पाहिजे. शेतकरी म्हणून इथं सगळे आमदार शेतकऱ्याचे पुत्र आहे, पण ते पक्षाचे म्हणून येतात आणि ते पक्षाचे होतात, शेतकऱ्याचे होत नाही. आमचं म्हणणं आहे का 10-15 आमदाराचा गट जर असा शेतकऱ्याच्या प्रश्नावर जर आक्रमक नेहमी राहिला तर त्या संदर्भात चांगले निर्णय होऊ शकतं. का आमचे जे काही 15-20 मुद्दे आहे त्या मुद्द्यावर जर सकारात्मक चर्चा झाली आणि त्या संदर्भात जर निवडणुकीच्या अगोदर काही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे घेतले तर मग आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार थांबवू. परंतु सरकारनं जर शेतकऱ्याच्या संदर्भात निर्णय जर घेतले नाही, मजुराच्या प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीत निर्णय घेतले नाही, शेतमजुराच्या संदर्भात घेतले नाही, तर मग मात्र Bachchu Kadu स्वतंत्र लढेल.